नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
जुन्नर तालुक्यातील घाटघर येथे दोन हजार चौदा साली भातपीक काढणीच्या वादातून झालेल्या वादातून एक शेतकऱ्याच्या खून प्रकरणी एकाच कुटुंबातील तेरा आरोपींपैकी सात पुरुषांना जन्मठेपेची शिक्षा तर चार महिलांसह एका पुरुष आरोपीस सहा महिने सश्रम कारावासाची आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा RajGuruNagar येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए एस सय्यद यांनी ठोठावली आहे. एकाच कुटुंबातील बारा जणांना शिक्षा झाल्याची जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार चौदा साली मारुती लक्ष्मण रढे यांच्या डोक्यात आणि मानेवर गंभीर वार होऊन त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. जुन्नर पोलिसांनी शांताराम नावजी रावते, लक्ष्मण नावजी रावते, मारुती नावजी रावते, तान्हाजी नावजी रावते, दत्तू नावजी रावते, फासाबाई शांताराम रावते, लीलाबाई मारुती रावते, लताबाई तान्हाजी रावते, लक्षाबाई नावजी रावते, नावजी महादूर रावते, राजू दत्तूर रावते, गुलाब युवराज साबळे सर्वजण राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या विरोधात खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. त्याचा निकाल आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी खेड न्यायालयाने दिला आहे. न्यायाधीश ए एस सय्यद यांनी सर्व आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. या खटल्याच्या निकालामुळे पुणे जिल्ह्यात इतर खुनातील आरोपींवर न्यायालयाचा मोठा वचक बसणार आहे. खेड तालुक्यातील खरपुडी खंडोबा या ठिकाणी आज मंगळवारी दिनांक बारा मार्च रोजी सकाळी फिरण्यासाठी गेलेल्या नागरिकांनी तरस पाहिले. खेड तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र मांजरे यांनी सांगितले की या भागात जंगली प्राणी आणि तरसाचा वावर आहे. यापूर्वी देखील या भागात तरसांनी एका वृद्धावर हल्ला केल्याची घटना घडली होती.
खेड तालुक्यात बिबट्या, तरस यांसारख्या वन्य प्राण्यांचा उपद्रव तुलनेने अधिक वाढलाय. वन विभागाला वन्यजीव महत्त्वाचा आहे, मात्र त्यांचे माणसावर होणारे हल्लेही गंभीर बाब आहे. असा एखादा वन्य प्राणी मानवी वस्तीत आल्यावर त्याला कसा जेरबंद करायचा याचे प्रशिक्षणही लोकांना नाही. त्यामुळेच अशा जीवांचा नाहक बळी जात आहे. त्यासाठी उपाययोजनांचीही गरज आहे. बेसुमार नागरीकरणाला सुरुवात होण्यापूर्वी माणूस आपल्या मर्यादा सांभाळून होता. जोवर जंगलावर माणसाने अतिक्रमण केलं नव्हतं तोवर बिबटे, तरस, हरिण, काळवीट आणि मोरांचा कधी उपद्रव जाणवत नव्हता. त्यामुळे या प्राण्यांविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा कळवळा होता. परंतु अलीकडच्या काळात वन्य प्राण्यांकडून होणारे हल्ले आणि पिकांची नासाडी बघून शेतकरी देखील त्यांच्या मागे हात धुवून लागले असल्याचे दिसून येते. खरपुडी येथे मुक्तपणे फिरणारे तरस नागरिकांसाठी चिंतेची बाब ठरत आहेत. CHAKAN औद्योगिक वसाहतीतील खराबवाडी तालुका खेड हद्दीतील वाघजाईनगर परिसरातील अनव इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत लोखंडी पिलर खाली चिरडून कामगारांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. रामसुंदर वय बावीस वर्षे, सध्या राहणार खराबवाडी, तालुका खेड, मूळ राहणार मध्य प्रदेश असे मृत्यू झालेल्या कामगाराचे नाव आहे. कंपनीत काम करताना लोखंडी कॉईल व लोखंडी पिलर याच्यात सापडून सदर कामगाराचा मृत्यू झाला. चार ते अकरा मार्च दरम्यान औद्योगिक भागात सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. मात्र औद्योगिक अपघात काही केल्या कमी होत नसल्याची स्थिती समोर येत आहे.
तळेगाव CHAKAN शिक्रापूर रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक जास्त प्रमाणात असते. त्यामुळे CHAKANच्या तळेगाव चौकात ग्रेड सेपरेटर बांधण्याची गरज आहे. नाशिक फाटा ते चांडोली एलिव्हेटेड रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आले असे सांगण्यात येत होते. मात्र आता केव्हाही लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे या रस्त्यांची कामे थंड बस्त्यात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील वर्षभरापासून सांगण्यात येत होते की नाशिक फाटा ते चांडोली एलिव्हेटेड रस्त्याचे काम मार्गी लागले आहे. CHAKANपर्यंत निओ मेट्रो आणली जाणार आहे. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची वेळ आली. मात्र निविदा प्रक्रियेबाबत प्रशासन हाताची घडी तोंडावर बोट अशा भूमिकेत असल्याने केंद्र सरकारच्या या भूमिकेबाबत नागरिकांत मोठा असंतोष आहे. ब्रिटिश पारतंत्र्यात ज्या काळी साधं पुस्तक मिळवणं अवघड होतं, त्यावेळी Bhagat Singh आने अवघ्या विशी तेविशीच्या वयात परकीय क्रांत्या, लेखक, शेरोशायरी अशी अगणित पुस्तक मिळवून वाचली आणि नुसतंच वाचली नाही तर ते सगळं जेल डायरीमध्ये नोंदवून ठेवले. यावरून त्यावेळची वाचन संस्कृती किती समृद्ध होती याचा अंदाज येतो. याच विषयावर प्रकाश टाकणारे व्याख्यान RajGuruNagar येथे आयोजित करण्यात आले. या व्याख्यानामुळं एक वेगळा Bhagat Singh समजायला नक्की मदत होईल. हुतात्मा राजगुरू राष्ट्रीय स्मारक, राजगुरुवाडा, RajGuruNagar येथे रविवार सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हे व्याख्यान होणार आहे.
CHAKAN पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या दारूभट्टीवर पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या युनिट तीननं कारवाई केली. यामध्ये पोलिसांनी तीन हजार लिटर कच्चे रसायन नष्ट केले आहे. ही कारवाई मंगळवारी दिनांक बारा रोजी दुपारी करण्यात आली आहे. राहुल राजपूत, राहणार शेलपिंपळगाव, तालुका खेड असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. शेलपिंपळगाव या ठिकाणी अवैधरित्या दारूभट्टी लावल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा मारून ही कारवाई केली. कृषी उत्पन्न बाजार समिती खेड यांनी CHAKAN उपबाजार अंतर्गत कृषीमाल लिलाव शेड बांधकाम करण्यासाठी ई निविदा प्रसिद्ध केली आहे. या लिलाव शेडसाठी अंदाजे दोन कोटी साठ लाख रुपये एवढा खर्च करण्यात येणार आहे. याबाबतची निविदा प्रक्रिया पूर्ण करून ठेकेदार निश्चित झाल्यानंतर हे काम सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना आता लवकरच वर्षभराच्या आत हा ऑक्शन हॉल म्हणजेच लिलाव शेड प्राप्त होणार आहे. त्यामुळे काही प्रमाणात तरी अवकाळी पावसापासून शेतीमालाचे रक्षण होण्यास मदत होणार आहे. निघोजे ग्रामपंचायतकडून दिव्यांग बांधवांना निधीचे वाटप करण्यात आले. शासकीय नियमानुसार पाच टक्के निधी दिव्यांग बांधवांसाठी दरवर्षी वापरला जातो. त्यातून यावर्षी सन दोन हजार तेवीस चोवीस या अंतर्गत निघोजे ग्रामपंचायतने एकूण अठ्ठावीस लाभार्थ्यांना प्रत्येकी चव्वेचाळीस हजारांच्या धनादेशाचे वाटप करण्यात आले. नवचैतन्य व्याख्यानमाला या उपक्रमांतर्गत मुंबई माता आणि बाल संगोपन संस्था शाखा खेड यांच्या वतीनं महिला दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन ठाकरवाडी कडाचीवाडी या ठिकाणी करण्यात आले. या शिबिरात हिमोग्लोबिन तपासणी, मोफत औषधोपचार आणि नेत्र तपासणीसाठी पासष्ट महिलांनी लाभ घेतला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा RajGuruNagar क्रमांक एक आणि दोन या शाळेच्या भव्य प्रांगणामध्ये भाजी बाजार व खाऊगल्ली उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांडोली यांना जॅगवार लँड रोव्हर कंपनीच्या वतीनं चाळीस बेंचेस देण्यात आले. तसेच दहा लक्ष रुपयांचे सात पूर्णांक पाच किलोवॅटचे सौर ऊर्जा प्रकल्पाचे साहित्य बसविण्यात आले. ALANDI येथील ज्येष्ठ नागरिक नेत्रदात्या कमलबाई रमेश वडगावकर कर्णावट वयवर्षे ब्याऐंशी यांचे आज वृद्धापकाळाने निधन झाले. त्या रमेश धनराज वडगावकर कर्णावट यांच्या धर्मपत्नी व उद्योगपती संजय वडगावकर यांच्या मातोश्री असून खेड तालुक्याचे स्वर्गीय आमदार ताराचंद हिराचंद वडगावकर यांच्या त्या सुनबाई होत्या. कमलबाई वडगावकर यांनी मरणोत्तर नेत्रदान करून समाजासाठी आपली दृष्टीदान करून नेत्रदान चळवळीला प्रेरणा दिली आहे. CHAKAN नगरपरिषद हद्दीत शिक्रापूर रस्ता येथील भागात गेले बारा दिवस CHAKAN नगरपरिषद आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या समन्वय अभावी पाणीपुरवठा झाला नाही. याबाबत स्थानिक नागरिक यांनी CHAKAN नगरपरिषद पाणीपुरवठा विभाग यांच्याकडे तगादा लावून प्रश्न सुटत नसल्यानं आज अखेर मुख्याधिकारी संदीप छिद्रावार यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले. स्थानिक नागरिकांची काय तक्रार आहे पाहूयात.
सचिन निवृत्ती पानसरे, राहणार पानसरेमाळा. आमच्या पानसरेमाळा लाईनला एकोणतीस दोन दोन हजार चोवीस या दिनांकापासून आज बारा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पाणी पुरवठा झालेला नाहीये. आम्ही वारंवार तक्रार नगर परिषदेकडे केली, दीपक उकरेडे साहेबांकडे केली, राहुल गोरे साहेबांकडे केली, यांच्याकडे करून उद्या पाणी सोडेल, परवा सोडेल, एम पी जीवाले पाणी पुरवठा करत नाहीये. या संदर्भामुळे मग आम्ही वैतागून शेवटी पुणे न्यूजचे आम्ही आमची विनंती अर्ज केला. त्यांना सांगितलं, बुवा आमच्यासाठी तुम्ही नगर परिषदला या, आमचं गाऱ्हाणं तिथं मांडा. आम्ही बारा दिवस झाले पाणी नाही, आम्ही टँकर घेऊन वैतागलोय. आमचे कुटुंब अक्षरशः परिस्थिती अशी आहे की आम्ही रोजंदारी करून आमचा उदरनिर्वाह करतो. आम्ही जर टँकर घ्यायचा प्लस पाण्याची पाणीपट्टी भरायची, घरपट्टी भरायची, ही सर्व कामे आणि किंवा ही सगळं आर्थिक दुर्बलता आमच्याजवळ येते. म्हणून आम्ही यांना मागणं आलो की मग एक तर काम करा, आमची पाणीपट्टी रद्द करा, जोवर पाणी देत नाही तुम्ही. आम्ही जे टँकर घेतो त्याच्यामध्ये कंजक्शन द्या, आम्ही टॅक्स धारक आहे. मग या बाबतीत आम्ही आत्ता नगर CHAKAN नगर परिषदला तक्रार अर्ज दिलेला आहे, नाहीतर आम्ही धरणे आंदोलन करून असं सांगितलेलं आहे. त्याबाबत CHAKAN नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संदीप शिद्रावर साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले की आज संध्याकाळी तुम्हाला सुरळीत पाणी पुरवठा होईल. आणि त्याबाबत आमच्या समक्ष मी पुणे न्यूज.
आज आम्ही मुख्य अधिकारी संदीप चिद्रावर साहेबांकडे आलो होतो. सचिन पानसरे आणि त्यांची बाकीची जी परिसरातली लोक आहे शिक्रापूर रोडची, त्यांनी सांगितलं की बारा दिवसापासून त्यांना पाणी नाही. याबाबत एम जी पीचे जगदाने जे उपअभियंता आहे त्यांच्याशी बोललो. काल आम्ही सीओ साहेबांना सांगितलं होतं, आजही त्यांच्याकडे आलो तर एम जी पीचं म्हणणं असं आहे की आम्ही बारा तास CHAKANला पाणी सोडतोय आणि त्या बारा तासातलं जे अंतर्गत डिस्ट्रीब्युशन आहे पाण्याचं ते नगरपालिकेने करायचे, त्याला आम्ही हे करणार नाही. आणि त्यांचे प्रायव्हेट पण मोठ्या सोसायट्यांना पाणी आहे आणि इकडे आहे. आता ही जी लाईन आहे एम जी पीची, जी एकोणीस गावांची पाणी पुरवठ्याची लाईन आहे, ही केवळ आणि केवळ फक्त भांडवलदारांसाठी.
ही कोणत्या गावाला पाणी, एकोणीस गावापैकी कोणत्या गावातील गावठाणाला पाणी हे दाखवावं. फक्त गावांच्या नावांचा वापर केला आणि उद्योजक आणि मोठमोठे इकडं भरमसाठ पाणी, ते पण त्यांनाही पाणी दिलं पाहिजे, पण कुठंतरी पाण्याचा बेसुमार वापर होतोय आणि काही भागाला पाणीच भेटत नाही. आता आमचं म्हणणं एवढंच आहे शिवसाहेबांना की तुम्ही हे नियोजन लावावं आणि या नियोजनामध्ये पूर्ण गावाला पाणी बारा तासाचं जे एम जी पीचं पाणी आहे ते डिस्ट्रीब्यूट करून द्या आणि लोकांना सर्वसामान्य असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, सगळ्यांना पाणी भेटावं हीच आम्ही भूमिका मांडली. त्यानुसार त्यांनी आता योग्य ते बैठक घेऊन ते म्हणले मी नियोजन लावतो, मला दोनच महिने झालेत आले, पण ह्या पाण्याचा विषय सॉल्व्ह होईल. आणि तसेच नवीन जी आता योजना येणार आहे त्यानंतर काय पाण्याचा विषय राहणार नाही. मात्र ही समस्या परत अशी गंभीर होऊ नये, डिस्ट्रीब्युशनमध्ये चुका करू नये, एवढीच आमची विनंती.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.